आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
विद्रोही साहित्य मंचच्या वतीने आयोजित आजच्या या एकदिवसीय विद्रोही साहित्य संमेलनात मी स्नेहल आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना सस्नेह जय भीम. यानंतर माननीय Hrudaymanav Ashok सरांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन. आदरणीय विचारपीठ आणि मित्रमैत्रिणींनो, आज विद्रोही साहित्य विचार मंचाच्या पहिल्या विद्रोही साहित्य संमेलनाला आपण जमलो आहोत. विशेषतः अमोल घाट विसावे, प्रकाश घोडके, नितेश आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं जोरदार टाळ्या वाजवून आपण कौतुक करूया. खरं तर पुण्यासारख्या ठिकाणी अशा पद्धतीचं संमेलन घेणं ही खूप कौतुकाची गोष्ट आहे आणि आपण सर्वजण एका भयानक अस्वस्थ काळामध्ये आहोत, जिथे प्रचंड द्वेषाचं वातावरण आहे, विषमतेचं विष पेरण्याचा प्रत्येक बाबतीतून प्रयत्न केला जातोय. अशा प्रसंगामध्ये विद्रोही साहित्य संमेलन भरवणं म्हणजे आपल्या भूमिकेवरती चर्चा करण्याचं लक्षण आहे असं मला वाटतं. आणि आपली भूमिका काय आहे, आपल्या जगण्याचे मूल्य काय आहेत याच्यावरती प्रकाश टाकणं गरजेचं आहे. म्हणून साठी विचारपीठावरती ही सगळी मान्यवर मंडळी आहेत. डॉक्टर श्रीपाद सबनीसांच्या रूपाने साहित्यातलं विद्यापीठ आपल्यामध्ये उपस्थित आहे, त्यांना आपल्याला ऐकायचे. आवटे सरांच्या रूपानं पत्रकारितेतलं विद्यापीठ आहे, वानखेडे सर आहेत, मोहिनीताई आहेत, या सगळ्यांना ऐकायचंय. ऐकायचंय म्हणजे काय, तर विचारांची देवाणघेवाण करायची, विचारांची घुसळण करायची. म्हणजे आपण काय इथे फक्त शांत बसायला आलेलो नाही. कोणी कवितेतून व्यक्त होणार आहे, कोणी गझलेतून व्यक्त होणार आहे, कोणी आपल्या मनोगतातून व्यक्त होणार आहे. म्हणून साठी विद्रोहाला एक विशिष्ट दर्जा आहे, तो दर्जा आपण सगळ्यांनी निश्चितपणे टिकवला पाहिजे. आणि संवाद फार महत्वाचा आहे. आपण सगळेजण संवादी राहूयात, कारण ज्याला बोलता येत नाही तो सुद्धा इशाऱ्यांनी, हातवाऱ्यांनी बोलण्याचा प्रयत्न करतो. जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत आपली भूमिका समोरच्यापर्यंत पोहोचत नाही आणि ती भूमिका ठामपणे मांडण्यासाठी बोललं पाहिजे. Where there is a communication, there is a relation. जिथे जिथे संवाद आहे तिथं तिथं सहवास आणि नातं आहे. म्हणून साठी हे एकत्र येण्याचं नातं आहे, चर्चा करण्याचं नातं आहे. आपल्या पुढच्या सगळ्या भवितव्यावर काहीतरी उपाय करण्याचं हे, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी संवादी राहिलं पाहिजे. सरते शेवटी जाता जाता आपण सगळे संवादी राहूयात आणि संवादी राहत असताना एकत्र येऊ, चर्चा करू, काही समतेचं, समानतेचं, मानवतेचं मूल्य हाती लागतंय का याच्यासाठी प्रयत्नशील राहू. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना माणूस बनण्याच्या प्रक्रियेला जितकं बळकट करता येईल तितकं बळकट करण्याचा प्रयत्न करू आणि गती देऊ. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद सर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.